आणि रोज जर आपण व्हिडिओ पाहिला, सोशल मीडिया जर पाहिला तर त्याच्यावरच आपण वेगवेगळ्या प्रकारचं प्रत्येक जणाचं मत ठरवण्याचं काम आपण करत असतो. मी माझी एकच विनंती राहील, कमीत कमी आता राहिलेल्या सहा दिवस आपण आता हे सोशल मीडिया मोबाईल पूर्णपणे बंद करून टाकण्याचं तुम्ही काम करा. कारण आता बस कधी कधी आपण पाहतो का सोशल मीडियाला वेगवेगळ्या प्रकारचे आपण पाहतो का वेगळ्या बातम्या येतात आणि मग वेगळ्या बातम्या आल्यानंतर कधी कधी आपण त्याच्यावरच विश्वास ठेवतो आणि मग आपण सांगतो का इकडे लय वातावरण चाललंय, एक तिकडे लय वातावरण चाललंय, इकडे लय हवा आहे. तर मी आपल्याला सांगतो का कुठं हवा नाही, कुठं वातावरण नाही. तिसऱ्यांदा परत एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबाच होणार आहेत आणि दक्षिण भागाचे उमेदवार खासदार सुजयदादा विखे पाटीलच होणार आहेत, याची खात्री याचा विश्वास या निमित्ताने देण्याचं काम आपल्याला करतोय. आपण पाहिलं आता समोरच्या उमेदवाराचं आपण पाहिलं, समोरचा उमेदवार आपण पाहतो का फक्त भावनिक काही गोष्टी करण्याचा प्रयत्न होतोय. आता आपण पाहतो का मी सोशल मीडियावर पाहतो काही तरुण मुलामध्ये त्या ठिकाणी आपण व्हॉट्सअप पाहतो, तर आता चर्चा विकासाच्या मुद्द्यावर काही कुठल्या प्रकारची काही होत नाही. तर आता चर्चा कशावर चालू झाली म्हणजे आपला जो विरोधी उमेदवार आहे म्हणजे कुठेतरी मंदिरात झोपतो, छावणीत झोपतो, कुठेतरी शाळेत झोपतो आणि मग तिथे कुठेतरी आपण पाहतो का कुठल्या कार्यकर्त्याला सांगितलं जातं का त्या टँकर घेऊन या, आणि मग टँकर गेल्यानंतर आपण पाहतो का त्यांच्यावर टँकरचं पाणी सोडलं जातं आणि मग पाणी सोडल्यानंतर मला असं वाटतं का भाकरी मागवली जाते आणि पेंडका घेऊन आपण पाहतो मिरची चटणी भाकरी खातो. असे भावनिक करण्याचा प्रयत्न होतो. मी खासदार साहेबाला सांगितलं का आता सहा महिन्याची फक्त आमची निवडणूक राहिली. मी आता घरच्याला सांगून टाकलंय, आता मी काय घरी येणार नाही, मी देवळात झोपन मंदिरात झोपतो. आणि त्यांना सांगितलं का आपल्या कार्यकर्त्याला मी सांगेन का आता तुम्ही हा एक काम करा का आता त्या पाण्याचा टँकर घेऊन या आणि माझ्या अंगावर सोडून द्या, त्याचा व्हिडिओ काढून बाद जाहीर करण्याचं काम करा. आता याच्यावर जर कदाचित मला असं वाटतं याची निवडणूक घडत असेल तर मग आता विकास करायची गरज कुठल्याच प्रकारची राहिली नाही असं मला वाटण्याचं काम मला निश्चितपणे त्या ठिकाणी होण्याचं काम होत आहे. कारण आपण पाहतो का आता निवडणूक ही आपण विकासाच्या मुद्द्यावर होण्याची आवश्यकता आहे. पाच वर्षे आपण पारनेरच्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये आमदार होते, त्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे का राज्यामध्ये महाआघाडीचं सरकार होतं, सत्ता होते. त्या सत्तेच्या माध्यमातून आपण आता विकासाचं काय काम केलं, काय विकास केला याची मला असं वाटतं की आपण माहिती देऊन आपण मतं मिळवण्याचं काम करण्याची आवश्यकता होती, परंतु ती काही कुठली गोष्ट घडत नाही. काही म्हणतात का आम्ही पारनेरला गेल्यानंतर आपण पाच वर्ष आमदार राहिले ते पडक्या खोलीतच राहतोय. आता मला सुद्धा एक आता त्या आता माझ्या मनामध्ये एक विचार आला, आता मला सुद्धा माझ्या वडिलाची एक पडकी माळी, मी आता ठरवून घेतलं का आता ह्या बंगल्यात राहण्यापेक्षा पडक्या माडीतच राहून तिथंच कार्यकर्त्याला बोलवून तिथं चहा पाजू आणि मग सांगू का कर्डिले साहेब पंचवीस वर्ष आमदार होते ते मात्र अजूनही पडक्या माडीतच राहते. परंतु कर्डिले साहेबाच्या आलिशान बंगला कुठं हे काय दाखवलेलं गेलेलं मला असं वाटतं पाहायला मिळालं नाही. आणि मग याच्यावर जर कदाचित मला असं वाटतं निवडणूक होत असेल तर ही गोष्ट दुर्दैवाची आहे. राहुरी तालुक्यामध्ये आपण पाहतो का देशाचे नेते शरद पवार साहेबांनी आपल्याला सभा घेतली, मेळावा घेतला. त्या मेळाव्यामध्ये आपण राहुरी तालुक्यातल्या काही कार्यकर्त्यांनी सांगितलं का आम्हाला पाणी द्या, पाण्याचा प्रश्न आमचा फार बिकट झाला, अवघड झाला. उमेदवारांनी काय सांगावं, त्याने सांगितलं काही काळजी करू नका, चिंता करू नका, मला लोकसभेचा खासदार करा. मी तुम्हाला सांगतो का पारनेरमध्ये मी पाच वर्षाला पाणीच पाणी करून टाकले. आता तुम्हाला सांगतो का मी पाणी देतो आणि जर केंद्राच्या सरकारने जर कदाचित पाणी जर दिलं नाही तर मी तर संसदच बंद पडण्याचं काम करतोय. म्हणजे पवारांचे आपण पाहिलं उमेदवार किती तर दहा, पाचचा जवळजवळ डिपॉझिट गेल्यासारखाच आहे. राहिले म्हणले किती तर पाच शिल्लक, एखादा अर्धा निवडून येईल. आणि देशाच्या संसदेमध्ये खासदार जर सांगायचं जर म्हणलं तर पाचशे त्रेचाळीस खासदार असतात. आणि मग आता हे एकटं जर टिकूजीराव जर कदाचित संसद संसद जर बंद पडण्याचं काम करत असेल तर मला असं वाटतं ही दुर्दैवाची बाब म्हणावं लागेल. राहुरी तालुक्याच्या जनतेने सांगितलं का आम्हाला वीज द्या, ते म्हणले चिंता करू नका, मी आता खासदार झाल्यानंतर प्रत्येकाच्या घराघरामध्ये एक तुम्हाला सांगतो का डीपी देण्याचं मी काम करतोय. मी म्हणलं बरं झालं नाही आता डीपीच्या ऐवजी सबस्टेशनच प्रत्येकाच्या घराघरात देतो का काय, असंही मला माझ्या माझ्या त्या ठिकाणी शंका येण्याचं काम निश्चितपणे होत आहे. आता आपला लोकप्रिय नेता आपण पाहिलं तर ते नेता आता तुम्हाला सांगतो का अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी आपण पाहिलं का दोन हजार एकोणीसची विधानसभेची निवडणूक झाली, त्यावेळेला राहुरी तालुक्याची आणि राहुरी शहराची जनता इथं हजर होते. तुम्हाला हे भावनिक प्रश्न केला. आता हे आमची तनपुरे कुटुंबाची आमची शेवटचीच निवडणूक आहे. आता एवढ्या वेळाला जर कदाचित आम्ही जर तुम्ही मला आम्हाला मतं दिले नाही, निवडून जर दिले नाही तर आम्हाला राहुरी सोडून पुण्याला राहायला जाण्याचं काम करावं लागणार आहे.